पायी वारी करत पांडुरंगाच्या भेटीसाठी मोठ्या भक्तिभावाने दिंडीने निघालेल्या जनसामान्य वारकरी यांना सेवा सुविधा देण्याचे ईश्वरीय कार्य नारायण अग्रवाल परिवार करत असल्याचे मनोगत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी केले आहे. महान तपस्वी कैकाडी बाबा व हबप कोंडीराम काका यांचा आनंदपुरी मनमाड ते पंढरपूर मार्गस्थ असलेल्या दिंडीचा मुक्काम कोपरगावात दिंडीचे स्वागताध्यक्ष नारायण अग्रवाल यांचे निवास आणि कृष्णाई बँक्वेट हॉल येथे होते. दिंडीचे आगमन नारायण अग्रवाल यांच्या निवासस्थानी झाल्यावर तेथे पूजा आरती करत संतांचे अभंग टाळ मृदुंगाच्या गजरात गायन झाले. इस्कॉनचे भक्त मंडळ मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. प्रमुख अतिथी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांना मानाची वारी पगडी, शेला, तुळशी हार देऊन सन्मान करण्यात आला. 47 वर्षांची परंपरा असलेल्या दिंडीचे 32 वर्षापासून प्रसिद्ध व्यापारी नारायण अग्रवाल हे वारकरी यांची भोजन, निवास सुविधा उपलब्ध करून देत विविध वस्तूंचे वाटप करतात. यावर्षीही वारकऱ्यांना प्रवासी बॅगचे वितरण करण्यात आले. तसेच रोटरी क्लबच्या वतीने वारकऱ्यांना रोटरीची शिदोरी म्हणून लोणचे, ठेचा पदार्थ देण्यात आले. संजीवनी युवा प्रतिष्ठान यांनी वारकऱ्यांना वैद्यकीय तपासणी सुविधा उपलब्ध करून दिली, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्राथमिक तपासणी आणि औषध वितरण पथक तैनात होते. उपस्थितांचे स्वागत नारायण अग्रवाल यांनी केले, तर सूत्रसंचालन स्वच्छता दूत सुशांत घोडगे यांनी केले. शेवटी आभार योगेश जोबनपुत्रा व वीरेन अग्रवाल यांनी मानले. दिंडीच्या स्वागतास प्रमुख अतिथी म्हणून संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे, हबप भारत महाराज जाधव, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोठे, मुख्याधिकारी सुहास जगताप, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Vilas Gholap, doctor Gayatri Kandekar, doctor Priyanka Mule हे होते. तर दिंडीचे स्वागत नारायण अग्रवाल, सुषमा अग्रवाल, वीरेन अग्रवाल, पूजा अग्रवाल, अमृतकेन संजीवनीचे चेअरमन पराग संधान, उद्योजक अरविंद भन्साळी, कैलास ठोळे, माधवराव देशमुख, विशाल अग्रवाल पाचोरा, मनोज अग्रवाल, दिलीप कोल्हे, धर्मयोद्धा भीमराव बडदे प्रतिष्ठानच्या मार्गदर्शिका भाग्यश्री नाणी बडदे, योग शिक्षिका विमल पुंडे, डॉक्टर संकेत मुळे, राजमाता जिजाऊ महिला मंडळ अध्यक्षा विजया देवकर, स्वच्छता दूत सुशांत घोडगे, बबलू वाणी, वैभव आढाव, विजय बंब, सुधीर ढागा, जितेंद्र गंगवाल, प्रसाद नाईक, प्रदीप साखरे, संतोष भट्टड, आदिनाथ ढाकणे, सनी वाघ, राकेश काले, दीपक अग्रवाल, जितेंद्र गंगवाल यांच्यासह वारकरी, कोपरगावातील नागरिक उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
पूर्वे पूर्वे कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठमे नराची कंठे दर्शनाला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय प्रसन्न स्वामी कामना जय देव जय रत्न जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशिराजमूर्ती प्रथमा मान स्वामी माझे मान कामना मूर्ती जय देव जय. आरती साई बाबा सौख्यदातार देवा चरण रजतळे द्यावा दासा विसावा दत्ता विसावा आरती साई बाबा त्रिविक्रमा अगाई सगुणा निर्गुणा जगजनिता जगगुणा वसुदेव.
हबप भारत महाराज जाधव यांची दिंडी कोपरगाव येथे या ठिकाणी आलेली आहे आणि या दिंडीचं नारायण शेठ अगरवाल कुटुंबियाच्या तर्फे 32व्या वर्षी या ठिकाणी स्वागत केलं गेलेलं आहे. आणि कोपरगाव शहर आणि तालुक्यातील सर्व समाजातील मंडळी या दिंडीच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेत. आणि जे पंढरपूरला जे काही वारकरी त्या ठिकाणी चाललेले आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी खरं आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आमचा सुद्धा निरोप पंढरपूरला विठुरायाला पोचवायचं काम दूत म्हणून ते सगळे वारकरी त्या ठिकाणी करतील. आणि या वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नारायण शेठ अगरवाल आणि त्यांचे कुटुंबीय गेल्या 32 वर्षापासून जी सेवा करतायत, आपले कोपरगावचे शहरातले इतर मंडळी सुद्धा जी सेवा करतायत, त्यांना अशीच अखंड सेवा वारकऱ्यांची करायला मिळो हीच त्या पांडुरंगा चरणी प्रार्थना.
ज्या पद्धतीने नारायण शेठ अग्रवाल यांनी मदत केली, कसं वाटतं काय?
नारायण शेठ अगरवाल यांनी एक आगळा वेगळा पायंडा कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी पाळलेला आहे आणि तो पाडलेला पायंडा इतरांनी सुद्धा त्या ठिकाणी घ्यावा. आपण जे म्हणतो की देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, ही जर कधी आपण जर कधी प्रत्यक्षामध्ये आणलं तर मला वाटतं की या कोपरगाव शहरामध्ये अनेक दानशूर व्यक्ती आहेत, त्यांनी नारायण शेठ अगरवालाकडून हे शिकलं पाहिजे आणि ज्या ज्या दिंड्या येतील किंवा बाकी असं सामाजिक कार्य असेल त्याच्यामध्ये सहकार्य दिलं पाहिजे, एवढीच त्या पांडुरंग चरणी प्रार्थना.
आज स्वर्गीय कैकाडी महाराजांची दिंडी आज आपल्या कोपरगाव शहरी माझ्या निवासस्थानी आली आहे. गेल्या 32 वर्षापासून ही दिंडी माझ्या निवासस्थानी येते, याचा मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. या कार्यक्रमाकरता माझे पूर्ण परिवार, माझी विशेष सौ सुषमा, सुनबाई पूजा, माझ्या सुपुत्र चिरंजीव विरेश हे सर्वजण खूप मेहनत करतात. तसेच माझी मित्रमंडळी सुद्धा खूप मेहनत करते. या कार्यक्रमाकरता संपूर्ण कोपरगाव शहरातून सर्व क्षेत्रातील, सर्व समाजातील, सर्व धर्मातील लोक आवर्जून उपस्थित राहतात, याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आज या वारकऱ्यांना माझ्या परिवाराच्या वतीने बॅगा, प्रवासी बॅगा वाटण्यात आल्या. दरवर्षी काही ना काही वस्तू त्यांना मी सप्रेम भेट देत असतो. या कार्यक्रमाकरता मला सहकार्य करणारे अनेक व्यक्तींचा मी आभार मानतो.